हाय, हॅलो, नमस्कार. स्वरांजली व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे 2024 सालांचे 9 दिवसांचे 9 रंग. आज आपण पाहणार आहे नवरात्री स्पेशल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करूया. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी अर्थात 3 ऑक्टोबर रोजी पहिला माळेचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग ऊर्जेचा प्रतीक असून हा रंग आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. सोबतच हा रंग मन प्रसन्न प्रफुल्लित करतो. दुसरा दिवस म्हणजे 4 ऑक्टोबर, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा प्रगती, भरभराटी, समृद्धी, चैतन्याचा प्रतीक आहे. हिरवा रंग हा निसर्गाचा रंग म्हणून ओळखला जातो. तिसरा रंग आहे म्हणजेच 5 ऑक्टोबर, वार शनिवार, रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा रंग म्हणून ओळखला जातो. चौथा दिवस 6 ऑक्टोबर, वार रविवार, रंग आहे नारंगी. हा रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. हा रंग शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी देखील संबंधित आहे. पाचवा दिवस अर्थात 7 ऑक्टोबर, वार आहे सोमवार, रंग आहे पांढरा. पांढरा रंग निर्मळ, शांतता, पवित्रेचे प्रतीक आहे. सहावा दिवस 8 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार, रंग आहे लाल. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष यांचे प्रतीक मानला जातो. सातवा दिवस 9 ऑक्टोबर, वार आहे बुधवार, रंग आहे निळा. हा रंग ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. तसेच निळा रंग हा विश्वासाचे प्रतीकही मानला जातो.
आठवा दिवस 10 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार, रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रता दर्शवतो. गुलाबी रंग हा सकारात्मकतेचे, आशेचा रंग आहे.
नववा दिवस 11 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा. जांभळा रंग महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. जांभळा रंग रहस्य, यश आणि क्षमतेचे प्रतीक देखील समजला जातो. तर या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे 9 दिवसाचे कलर सांगितलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.